चला तर आज बनवूया एकदम झटपट होणारा चमचमीत कुरकुरीत असा नाश्ता. आपण हा नाश्ता फक्त दोन साहित्यांपासून बनवणार आहोत आणि ते पण आपल्या घरामध्ये असतं. तर तुम्ही याचा आवाज ऐका की ते क्रिस्पी कुरकुरीत बनतायत. तर आपण पोहे आणि बटाटा वापरून हा नाश्ता बनवतोय. लहान मुलांना तर खूप आवडतो. तर तुम्ही असा नाश्ता बनवला तर सर्वजण तुमचे भरपूर कौतुक करतील, एवढा हा चटपटीत असा नाश्ता बनतो. तर चला लगेचच बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला एक वाटी पोहे लागणार आहेत. तर आपण जे नाश्त्यासाठी पोहे बनवतो तेच पोहे घेतलेत. आता हे पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे आणि नंतर धुवून घ्यायचे. तर मी इथे पोहे चाळून घेतलेले आणि धुवून घेतले. तर याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी तसंच ठेवायचे, म्हणजे पोहे व्यवस्थित भिजले जातील. पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर दोन बटाटे मिडियम आकाराचे शिजवून घेतलेत. एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा. कोथिंबीर घेतली, तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत किंवा तुम्ही ठेचून जाडसर घेतल्यात तरी चालेल. सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये आपण बटाटे बारीक किसणीने किसून घ्यायचेत आणि बटाटे किसून घेतले की व्यवस्थित आपल्याला त्याचे रोल किंवा टिक्की जे काही तुम्ही बनवणार ते बनवता येतं. मी इथे टिक्की बनवून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. तर सर्व बटाटे किसून घेतलेत. कांदा टाकून घेतल्यानंतर मिरची टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. तर हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकतात. आता याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपण दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतले आणि क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी एक चमचा तांदळाचे पीठ टाकले. पाव चमचा हळद टाकून घेऊया. पाव चमचा गरम मसाला टाकायचे. पाव चमचा जिरे टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण पाव चमचा धना पावडर टाकूया आणि थोडासा चाट मसाला टाकूया. तर चाट मसाला नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळून टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकूया. तर सर्व साहित्य आपण एकत्र करून घेतले तोपर्यंत आपले पोहे चांगले भिजलेले आहेत. आता आपण पोहे चांगले हाताने मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित हे मॅश करून घ्यायचे. पोहे जर चांगले भिजले तर व्यवस्थित लगेचच हे बारीक होतात. तर अशा पद्धतीने हाताने हे एकदम बारीक करून घ्यायचे. हे पहा, अजिबात कोणाला समजत नाही की याच्यामध्ये आपण पोहे वापरलेत. पोह्यामुळे चांगले याला बाइंडिंग येते आणि व्यवस्थित हे एकजीव होतं. तर सर्व आता हे आपण मिश्रणामध्ये पोह्यांचं मिश्रण टाकून घेतले. सर्व एकत्र करून याचा एक गोळा तयार करूया. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. पाणी न टाकताच हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे. पाण्याची तशी तर गरज पडत नाही, कारण बटाटा शिजवलेला आहे आणि याच्यामध्ये आपण पोहे भिजवून घातलेत. जर मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल तर एक दोन चमचे टाकू शकतात. तर सर्व मिश्रण एकजीव करून घेतले तर असंच आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर मी हात धुवून घेतला. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे. हे पहा, लिंबापेक्षा थोडंसं मोठं एवढा गोळा घ्यायचा आणि याला गोल करून असं चपटं बनवायचं आणि खूप जाड याची टिक्की बनवायची नाही, एकदम मीडियम, खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, अशा पद्धतीची याची टिक्की बनवून घ्यायची, म्हणजे तळताना व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात. तर मी एक बनवून घेतली आहे, आणखीन एक बनवून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने लहान लहान याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्यासुद्धा टाकू शकतात. तर अशा पद्धतीने मी ते दोन बनवून दाखवलेत, राहिलेल्यासुद्धा सर्व मी अशाच बनवून घेते. तर हे पहा, एकदम झटपट आपल्या इथे सर्व टिक्की बनवून तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. तर अशाच पद्धतीने या सर्व टिक्की बनवून घ्यायच्या, त्यापेक्षा जाड बनवायच्या नाहीत. आता लगेच तळून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे, अगोदर मी एकच टिक्की टाकून घेते आणि आपल्याला एकदम मीडियम गॅसवरती या टिक्की तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम खूप मोठी हाय ठेवायची नाही, गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, त्यामुळे या टिक्की चांगल्या आतपर्यंत तळल्या जातील आणि छान क्रिस्पी कुरकुरीत बनतील. तर थोड्या वेळाने आता आपण पलटी करून घेऊया. तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे, असंच तेलाचं टेम्परेचर हवं आहे. आता आपण दोन्ही साईडने अलटीपलटी करून ही टिक्की तळून घेऊया. हवं तर तुम्ही पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात. तर पाहू शकता छान याला हळूहळू लालसर रंग येत चाललेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही टिक्की सर्व तळून घेतली आणि खूप छान खरपूस अशी तळली गेली आहे. काढून घेऊयात. दिसायलाच एवढी भारी दिसते, खायला तर एकदम टेस्टी लागते, तुम्ही करून तर पहा. तर हे पहा, दोन्ही साईडने चांगली क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली आहे. आता आपण बाकीच्यासुद्धा सर्व टिक्की तळून घेऊया. तर मी आता दोन टाकून घेतलेत, यासुद्धा आपण थोड्या थोड्या वेळाने अलटीपलटी करायचे आणि लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. आता आपण यासुद्धा टिक्की चांगल्या भाजून घेऊयात. जेवढं तुम्ही क्रिस्पी कुरकुरीत भाजणार तेवढंच खायला स्वादिष्ट लागणार. तर यासुद्धा आपण टिक्की अलटीपलटी करून चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले काढून घेऊयात. तर असा रंग आला की काढून घ्यायच्या, यापेक्षा जास्त आणखीन डार्क करायच्या नाही. तर हे पहा, चांगले याला तळून घेतले. तर आता तेल निथळून आपण या टिक्क्या तळून घेतले. तर राहिलेल्या सुद्धा सर्व मी अशाच तळून घेते. दिसतायत ना एकदम भारी, आणि बनवायला तर किती सोपे आहे, तुम्ही पाहिलंच आहे. मुलांना आधेमध्ये भूक लागेल तेव्हा तुम्ही करून देऊ शकता किंवा टिफिनमध्ये बनवून असे देऊ शकतात. मुलांना तर असा नाश्ता खूप आवडतो. तर अशा पद्धतीने बाकीच्यासुद्धा सर्व टिक्की मी तळून घेतलेल्या आहेत. हे पहा, दिसतायत ना एकदम भारी. बाहेरचं मुलांना अनहेल्दी देण्यापेक्षा घरीच आपण असे वेगवेगळे पदार्थ करून देऊ शकतात आणि मुलंसुद्धा हे आवडीने खातात.
तर झटपट आपले इथे पोहे आणि बटाट्यापासून मस्त क्रिस्पी कुरकुरीत टिक्की तयार आहेत. बनवायलाही सोपे आहेत आणि खायला एकदम स्वादिष्ट लागतात. तर नक्की एकदा करून पहा. कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तर हे पहा, सर्व टिक्की किती चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत आणि सर्व टिक्कींचा एकसारखा रंग आलेला आहे. त्यामुळे एकदम जाड बनवायच्या नाही, अशा मीडियम बनवायच्या आणि लहान लहान बनवायच्या, म्हणजे तळायलाही पटापट येतात आणि लगेचच हा नाश्ता बनवून तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.